हाय हॅलो नमस्कार, मी Vidya Nanher या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो त्यावेळेस पाठीचा भाग कॅनव्हास ज्यांना कट करता येत नाही त्यांच्यासाठी डिझाईन गळे. तर इथे मी पेपर वापरलेला आहे. इथे अडीच इंच आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. इथे उंची आपली गळ्याची जी आहे तुमची ब्लाऊजची नऊ इंच, त्यामध्ये अर्धा इंच वाढवायचा आहे. आता आपल्याला रुंदी अडीच इंच, याला आता मी बॉक्स तयार करून घेते आपल्याला डिझाईन टाकण्यासाठी. तर तुम्ही कॅनव्हासवरही अशाच पद्धतीने डिझाईन काढू शकता. तर बघू शकता इथे मी बॉक्स तयार करून घेतला आहे. इथे आता दोन इंचावर मी टिकमार करून घेते. आतल्या बाजूने मी पाव इंचावर टिकमार करते. आता वरच्या साईडकडून आपल्याला आकार देत द्यायचा आहे. तर आपण इथे जिथं पाव इंच हे केलं होतं तिथून आपल्याला आता मध्ये टीप घालाय इकडे घालायचे आहे, आकार द्यायचा आहे एक इंच बाहेरच्या बाजूनी. आणि इकडे आपला जो गळा आहे साडेनऊचा तिथं टच करायचा आहे. हा आपला मटका गळा खूप छान बसतो खोल आकारामध्ये. तर इथे आपण आता बाहेरच्या बाजूने एक इंच एक इंच एक्स्ट्रा ठेवा लागत असतं, त्यामुळे मी हे एक इंच एक सगळीकडे माप टाकून घेते. आपल्याला जास्त कॅनव्हास ठेवायची गरज नाही, एक इंच ठेवावं लागतं. त्यामुळे आता इथून आपल्याला जिथे मी गळ्याच्या बाजूने एक एक इंचावर टिकमार केलेली आहे तिथे मी ड्रॉ करून घेते अशा पद्धतीने बघू शकता. तर आता इथे मी कट करून घेते. तुम्हालाही कॅनव्हासवर अशा पद्धतीने कट करायचा आहे.
आतल्या बाजूनेही आपल्याला इथे कट करून घ्यायचा, जसा आकार दिला तसा. अशा पद्धतीने बघू शकता इथे आपला हा जो मधला आकार आहे तो मटका आकार आहे. तर आपल्याला हा कॅनव्हास गळा झालेला आहे, मटका गळा. तर हा एक नंबरचा. त्यानंतर मी दुसरा गळा दाखवते. तर इथेही मी तसाच पेपर फोल्ड करून घेतलेला आहे. इथेही मापे मी अशीच टाकणार आहे, अडीच आणि साडेनऊ, आणि बॉक्स तयार करून घेते. तर इथे मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आपल्याला वरच्या साईडकडून जे आपण बॉक्स केला त्यामध्ये आपण पाव इंचाला थोडा जास्त आकार देऊन घ्यायचा आणि बाहेरच्या बाजूने एक इंच असा आकार द्यायचा आहे. तर हा पानगळा खूप छान दिसतो. अशा पद्धतीने बघू शकता पानगळा किती छान दिसतो. तर आपल्याला आता साईडच्या बाजूनेही आपल्याला एक एक इंच मी टाकून घेते. तुम्हालाही असेच मापे टाकायचे आहे. जास्त कॅनव्हास झालं तर खूप मोठं दिसतं डिझाईन आपण जेव्हा शिवतो तेव्हा, त्यामुळे आपल्याला एकच इंच एक्स्ट्राचं कॅनव्हास ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी टाकून घेतलेलं आहे. तरी मी आता याला ड्रॉ करून घेते. तर आपल्या हे आता मी कट करून घेते. तर मी आता गळाही कट करून घेते. कुठेही मागं पुढे न करता आपल्याला एकसारखी कातरणी कात्रीने कट करून घ्यायचा आहे. ते जो को कोना आहे तोही व्यवस्थित कट करायचा आहे. बघू शकता आपला असा हा पानगळा खूप भारी दिसतो. इथेही आपण नॉट लावू शकतो वरती अशा पद्धतीने.
पानगळ्याचा आकार खूप सुंदर दिसतो. आता इथेही मी फोल्ड घडी घेतलेली आहे पेपरची. तर इथेही आपण असे मापे टाकलेले आहे. इथे अडीच इंच आहे आणि इथे साडेनऊ इंच. इथेही मी गळ्यासाठी डबा करून घेतलेला आहे. तर बघू शकता. तर आता आपल्याला वरच्या बाजूने दोन तीन इंचापर्यंत आपल्याला सरळ रेषेपर्यंत घ्यायचा आणि आतमध्ये अर्धा इंच असा आकार द्यायचा आहे. तर इथे आपल्याला पंचकोनीला जसा आकार राहतो तसा आपल्याला या बाजूने बाहेर अर्धा इंच डब्याच्या बाहेर काढायचा आहे आणि मध्ये अर्धा इंच, आणि आपल्या साईडकडून आपल्याला असा गो वरती आल्यासारखा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. हाही गळा शिवल्याच्या नंतर खूप छान दिसतो. तर आता बाजूने आपल्याला एक एक इंच एक्स्ट्राचं कॅनव्हास अशा पद्धतीने आपल्याला टाकून घेतलं तरी चालेल, कमी जास्त होऊ नये म्हणून. आता मी याला ड्रॉ करून घेते. तर हा गळा मी आता इथे कट करून घेते. आता जिथे आपण असे कोने निघलेले आहेत गळ्याला आकार, तिथेही व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. बघू शकता हा गळा शिवल्याच्या नंतर खूप छान दिसतो. तर इथेही आपण ना नॉट लावू शकतो. शिवल्याच्या नंतर छान दिसतो हाही गळा. तर आता हा परत मी पेपर डबल फोल्ड घेतलेला आहे आणि इथेही मापे टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता इथे मी पंचकोनी टाकत आहे सिंपल. तर इथे चार इंचावर मी अशी तिरपा टेप धरून आणि इथेही असा टेप. तर आता इथे मी तिरपी रेष मारून घेते आणि वरूनही. तर हा आपला सिंपल पंचकोनी गळा, जास्त काय आकार द्यायची गरज नाही.
पट्टीच्या सहाय्याने हा गळा तयार होतो. साईडने एक एक इंच प्रत्येक वेळेस आपल्याला एक्स्ट्राचं कॅनव्हास ठेवावं लागतं, त्यामुळे इथे मागे पुढे झालेलं आहे. मी इथे व्यवस्थित कट करून घेते. अशा पद्धतीने तुम्ही हा पंच पंचकोनी गळा कट करू शकता. हाही शिवल्याच्या नंतर छान दिसतो. इथेही आपण नॉट लावू शकतो. ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी जास्त काही शोल्डर हे गळत नाही. तर हा आता तीन तीन इंचावर आपल्याला टिक मार्क करायची आहे आणि आतल्या बाजूने आपल्याला असा गोल आकार द्यायचा आणि परत इथेही आपल्याला तीन इंचावर गोल आकार द्यायचा आहे आणि खालच्या बाजूने आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे, थोडा बाहेर आणि आतमध्ये गोल आकार द्यायचा आहे, पान आकार. अशा पद्धतीने हा कोने आहेत ना हे व्यवस्थित कट करायचे आहे आपल्याला. अशा पद्धतीने हाही गळा शिवल्याच्या नंतर छान दिसतो. तर आपल्याला आता हा आकार आहे ना बाजूने आपल्याला गोल आकार घ्यायचा आहे, कारण की शिवताना बाजूने आपल्याला जेव्हा आपण शिवताना अस्तर लावतो त्यावेळेस शिवायला जड जातं, त्यामुळे इथे आपल्याला बाहेरचा आकार गोल द्यायचा आहे. अशा पद्धतीने. तर हे आपण जे आकार दिला ते व्यवस्थित कट करायचं आहे. जसा आपण आकार दिला तसा जिथे कोणे आले तेही व्यवस्थित कट करायचे आहे. बघू शकता असे कोणे आपल्याला कट करायचे आहे.
तर बघू शकता हा आपला डिझाईन गळा हाही छान दिसतो. इथेही आपण नॉट लावू शकतो त्या गळ्याला. तर आता इथेही मी दुसरा पेपर घेतलेला आहे, इथेही मापे टाकून घेतलेली आहे. तर वरच्या साईडनं आपल्याला सरळ रेष मारायची आहे आणि गोल गोल असे आकार द्यायचे आहे तीन तीन वेळेस. हाही सोपा गळा आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. तर आपल्याला बाजूने गोल आकार द्यायचा आहे. इथे मी आता कट करून घेते व्यवस्थित कोणे. बघू शकता हाही गळा छान दिसतो, नॉट लावू शकतो यालाही आपण. कॅनव्हास लावल्यावर फिनिशिंगमध्ये ब्लाऊज बसतं व्यवस्थित. आता इथे मी दुसरा पेपर घेतलेला आहे, तर इथेही मी फोल्ड बाजू टाकली आणि मापे टाकले. तर इथेही मी आता आतल्या बाजूने असा गोल आकार द्यायचा आहे आपल्याला आणि खाली पान आकार. हाही गळा खूप छान दिसतो शिवल्याच्या नंतर. पैठणी साडीवर, काठपदर साडी असे डिझाईन आपण पैठणी साडीवर टाकू शकतो. आता आपल्याला बाजूने एक इंच असं कॅनव्हास कट करा करायचं असतं अशा पद्धतीने, जेणेकरून जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस अस्तर लावायला आपल्याला अवघड जाणार नाही. त्यामुळे इथे जसा आकार दिला तसा मी कट करून घेते, कुठेही मागं पुढं न करता. तर अशा पद्धतीने हा गळा शिवल्याच्या नंतर खूप छान दिसतो पैठणी साडीवर. इथेही आपण वरच्या बाजूने नॉट लावू शकतो. तर इथे मी फोल्ड घडी घेतलेली आहे पेपरची आणि मापे टाकून घेतलेले आहेत. तर इथे मी डीप गळा दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जे आपण मापे टाकली डब्याच्या बाहेर आपल्याला पाव इंच आपल्याला वरच्या बाजूने जास्त घ्यायचं नाही, जिथून आपण मापे टाकलेले आहेत तिथून फक्त खालच्या बाजूने आपल्याला थोडासा पाव इंच बाहेर माप टाकायचं आहे, कारण की वरच्या बाजूने टाकलं तर शोल्डर उतरण्याची भीती असते. तर अशा पद्धतीने मी इथेही मी गोल आकार देऊन घेतलेला आहे. इथे आता कट करून घेते. हा डीप गळा खूप छान बसतो, कुठेही मागे पुढे न होता. कॅनव्हास लावल्याने ब्लाऊजला फिनिशिंगमध्ये आपला डिझाईन गळा खूप सुंदर दिसतो. तर अशा पद्धतीने बघू शकता, इथेही आपण नॉट लावू शकतो. इथे बघू शकता हा आपला डीप गळा. इथे आपण कट केलेले पॅटर्न मी तुम्हाला इथे दाखवत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर इथे आपले ह्या पेपर कटिंग ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी खूप छान आहेत. धन्यवाद.